नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Trails with AB मध्ये. आज मी आले आहे सातपुडा पर्वतरांगेमध्ये वसलेल्या निसर्गाच्या कुशीत लपलेल्या एका अद्भुत ठिकाणी, मुक्तागिरी जैन मंदिरात. मुक्तागिरी हे ठिकाण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या सीमेवर वसलेले आहे. डोंगररांगा, वळणावळणाचे घाट आणि आजूबाजूची हिरवाई प्रवास करताना प्रत्येक दृश्य मनमोहून टाकतं. मुक्तागिरीला टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा बसनेसुद्धा जाता येतं. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामधून मुक्तागिरीला सहज जाता येतं. माझा मुक्तागिरीचा प्रवास मी टू व्हीलरने परतवाडा या शहरामधून सुरू केला. परतवाडा हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे आणि परतवाड्यामधून मुक्तागिरी हे अवघ्या सतरा किमी अंतरावर आहे. आणि असा माझा हा मुक्तागिरीचा प्रवास सुरू झाला. दूरवरून दिसणारी ही मुक्तागिरीची पांढरी शुभ्र मंदिरे अगदी स्वर्गीय भासतात. इथे तब्बल बावन्न मंदिरे आहेत आणि प्रत्येक मंदिराचं आर्किटेक्चर वेगळं वैशिष्ट्यपूर्ण आहे. मुक्तागिरीला पूर्वी मेंढागिरी म्हणून सुद्धा ओळखले जायचे. शेकडो वर्षांपूर्वी दगडात कोरलेली ही मंदिरे आजही तितकीच भव्य दिसतात. जैन धर्मियांसाठी तर हे एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. साधना ध्यानासाठी हे ठिकाण अद्वितीय आहे. मुक्तागिरीची फक्त मंदिरेच नाहीत तर निसर्गाचं सौंदर्यही येथे मोहून टाकतं. धबधबे, पाण्याचे ओघ, हिरवाई हे सगळं मिळून मुक्तागिरीला एक वेगळीच ओळख मिळते. विशेषतः पावसाळ्यात हे ठिकाण जणू नंदनवनासारखं वाटतं. प्रत्येक मंदिरात वेगवेगळ्या जैन तीर्थंकरांच्या मूर्ती आहेत. इथे काही क्षण शांत बसलं तरी मनाला एक गोड प्रसन्नता मिळते. घंटांचा नाद, भक्तिमय वातावरण आणि आजूबाजूचा निसर्ग हे सगळं आत्म्याला स्पर्शून जातं. ही मंदिरे डोंगराच्या कुशीत असून पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडांनी बांधली आहे. ही मंदिरे विविध शतकांमधील असून काही मंदिरे तर खूपच जुनी आहेत. जैन धर्मात या स्थानाला सिद्धक्षेत्र मानले जाते. असे मानले जाते की या स्थानावरून साडेतीन कोटी मुनींनी मोक्ष प्राप्त केला आहे. यामुळे जैन धर्मियांसाठी हे अत्यंत पवित्र स्थान आहे. मुक्तागिरी परिसर घनदाट जंगलांनी वेढलेला आहे आणि येथे एक सुंदर धबधबासुद्धा आहे. विशेषतः पावसाळ्यात इथले निसर्गरम्य दृश्य मनमोहक तर असतेच. मंदिरापर्यंत जाण्यासाठी सुमारे सहाशे पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात.
फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी प्रेमींसाठी तर हे ठिकाण खूपच खास आहे. वाईड अँगल शॉट्स, ड्रोनमध्ये सिनेमॅटिक व्ह्यूज आणि धबधब्याचे स्लो मोशन. असे म्हटले जाते की मुक्तागिरी येथे प्रत्येक अष्टमी, पौर्णिमा आणि चतुर्दशीला केशर आणि चंदनाचा वर्षाव होतो, जो येथील चमत्कारांपैकी एक मानला जातो. तसेच दिवाळीनंतर येणाऱ्या पहिल्या पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. हे असे ठिकाण आहे जिथे श्रद्धा आणि निसर्ग यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी प्रेमींसाठी तर हे ठिकाण खूपच खास आहे. वाईड अँगल शॉट्स, ड्रोनमध्ये सिनेमॅटिक व्ह्यूज आणि धबधब्याचे स्लो मोशन हे सगळं तुमच्या लेन्सला वेगळीच जादू देतं. तर मंडळी, हा होता माझा मुक्तागिरीचा प्रवास. इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग या तिन्हींचा सुंदर संगम या ठिकाणी पाहायला मिळतो. तुम्ही याआधी मुक्तागिरीला आले असाल तर तुमचा अनुभव नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग पुढच्या प्रवासात भेटूच. तोपर्यंत जय जिनेंद्र.